आज प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आशिषजी चेडगे यांनी आज साकोली येथील प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या कार्यालयाचे भूमिपूजन या साकोली शहरात झालेलं आहे आणि त्या संबंधात आज मी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेचा राज्य सरचिटणीस या नात्याने त्यांनी आज मी भंडारा व गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी मला साकोली येथे सुरू असलेल्या कामाबद्दल त्यांनी मला एक निवेदन दिलं आणि त्यांनी नानाभाऊ पटोले यांनासुद्धा आमच्या प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटनेच्या वतीने, त्याचप्रमाणे परिणय फुके आमदार यांनासुद्धा निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यांनी येथे जो प्रेस संपादक आणि संघटनेचा जो कार्यालय आहे त्यांच्याकरता निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी या निवेदनाद्वारे त्यांनी मागणी केलेली आहे. तर माझी आमदार नाना पटोले व परिणय फुके यांना विनंती आहे की त्यांनी आमच्या प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ साकोली येथील कार्यालयाकरता लवकरात लवकर निधी उपलब्ध करून द्याल अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि त्यांना धन्यवादसुद्धा देतो.